नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण या योजनेला कालपासून सुरुवात झालेली आहे आणि याची अंतिम तारीख आहे पंधरा जुलै. पंधरा जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर कालपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि वेबसाईटनं प्रॉब्लेम दाखवायला पण सुरुवात केलेली आहे, म्हणून आपले जे अर्ज आहे लवकरात लवकर भरणे गरजेचं आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणती महिला अप्लाय करू शकतात तर आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणकोणती काळजी घेणे गरजेचं आहे. तर तर या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलाला हे पंधराशे रुपये दिल्या जाणार आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, वयोमर्यादा एकवीस ते साठ वर्षापर्यंत, तुमची वयोमर्यादा ही एकवीस ते साठ वर्षापर्यंत असणे गरजेचं आहे. यामध्ये विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित महिला, परित्यक्त्या महिला आणि निराधार महिला यासाठी अप्लाय करू शकतात. ते साठ वर्षे वयोगटातील महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा. तर बघा, कोणत्या महिलाने अर्ज या ठिकाणी करायचा. जे महिला महाराष्ट्राच्या रहिवासी आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमच्या जन्माचा दाखला किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल अर्ज भरताना. नंतर ज्या महिला विवाहित आहे, विधवा आहे, घट-, घटस्फोटित आहे, परित्यक्त्या आहे आणि निराधार आहे यासारख्या महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा. तुमचे जे वय आहे ते एकवीस ते साठ वर्षादरम्यान असणे गरजेचं आहे. ज्या महिला एकवीस ते साठ वर्षादरम्यान आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा. नंबर चार, प्रत्येक महिलाचं बँकेमध्ये खाते असणे गरजेचं आहे. ज्या ज्या महिलांनी यासाठी अर्ज भरायचा आहे त्यांचं खातं असणे गरजेचं आहे आणि तुमचं किंवा तुमच्या कुटुंब प्रमुखाचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. तुम्ही जर या पात्रतेमध्ये बसत असाल तरच यासाठी अर्ज भरायचा. बघा, या महिलांनी यासाठी अर्ज भरू नये. एक, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक आहे. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. नंबर दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरधारक आहे, म्हणजे जे कोणी इन्कम टॅक्स वगैरे भरत असेल कुटुंबातील सदस्य, त्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. तसेच ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहे अशांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. लक्षात ठेवायचं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणजे तुम्ही तर आलेच, पण तुमच्या कुटुंबातील जे सदस्य आहे ते पण या ठिकाणी आलेले आहे. नंबर चार, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल. जर तुम्ही पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, तुम्हाला कुठले तरी आर्थिक योजना सुरू असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. त्या महिलांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही.
नंबर पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असेल. ठीक आहे, तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य माजी आमदार खासदार असेल ते पण या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. नंबर सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य आहेत त्यांनी या ठिकाणी अर्ज भरायचा नाही. नंबर सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. जर जर तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही, लक्षात ठेवायचं. नंबर आठ, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये कोणाकडे चारचाकी वाहन असेल त्यांना पण या ठिकाणी अर्ज भरता येणार नाही, फक्त ट्रॅक्टर वगळून. ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण इतर कुठले चारचाकी वाहन या ठिकाणी चालणार नाही. यांच्या आधारे तुमची पात्रता आणि अपात्रता यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे, नंतरच तुम्हाला याचा लाभ मिळेल. तर हे जे आठ मुद्दे दिलेले आहे या आधारावर तुमची पात्र अपात्र यादी या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. तर बघा, अर्ज भरताना तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भरायला जाल तर तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. बघा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, तुम्हाला अगोदर ऑनलाईन अर्ज करणे गरजेचं आहे. नंतर तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे. नंतर तुमचा रहिवासी दाखला म्हणजे महाराष्ट्राचं डोमेसियल डोमेसियल नसेल तर तुम्ही जन्माचा दाखला पण अर्ज भरताना जोडू शकता. ठीक आहे, डोमेसियल नसेल तर तुम्ही जन्मा दाखला काढायचा. नंतर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, तर तुमच्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला या ठिकाणी मागितलेला आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे. नंतर तुमचं बँक खाते पासबुक, तुमचं बँक खाते पासबुक लागेल, पासपोर्ट आकाराचे फोटो लागेल तुमचे, तुमचं रेशन कार्ड लागेल आणि हमीपत्र तुम्हाला या ठिकाणी लागेल. ठीक आहे, ते अर्ज भरताना तुम्हाला एवढे डॉक्युमेंट नेणे गरजेचं आहे आणि अर्ज भरताना तुम्ही स्वतः त्या ठिकाणी हजर राहायचं. तर अर्ज भरताना हे डॉक्युमेंट तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. तर योजनेची संपूर्ण कालमर्यादा दिलेली आहे. तर पंधरा जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. अंतिम यादी प्रकाशन दिनांक, तर तुमची जी अंतिम यादी आहे एक ऑगस्टला प्रकाशित केल्या जाणार आहे. लक्षात ठेवायचं, एक ऑगस्टला तुमची अंतिम यादी हे प्रकाशित केल्या जाणार आहे. लाभार्थ्याचे बँकमध्ये के वाय सी करणे, तुम्हाला या ठिकाणी बँकेमध्ये के वाय सी करावं लागेल. तुम्ही दहा ऑगस्टपर्यंत हे के वाय सी करून घ्यायची. नंतर लाभार्थी निधी हस्तांतरण, तर तुम्हाला चौदा ऑगस्टपर्यंत निधी जो आहे तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे. चौदा ऑगस्टला तुम्हाला पैसे त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर दर महिन्याच्या पंधरा तारखेला तुम्हाला निधी हे बँकेमध्ये प्राप्त होणार आहे. ठीक आहे, दर महिन्याला तुम्हाला पैसे हे मिळत जाईल. या प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं जी आर आहे. तर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल तर कोणकोणत्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यावी हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणत्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तुम्ही ही पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची. या पात्रतेमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. आणि कोणत्या महिला या ठिकाणी अपात्र आहे त्यांची पण मित्रांनो माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे, हे पण तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायची. तर अर्ज भरताना एवढं लक्षात ठेवायचं, अर्ज भरासाठी तुम्ही स्वतः जायचं, तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट व्यवस्थित सोबत घेऊन जायचे आणि तुम्ही ज्या सेतूमध्ये अर्ज भरायला जाल त्या ठिकाणी तुमची पुढील प्रक्रिया काय राहणार आहे त्यांना विचारून घ्या. संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगितल्या जाणार आहे. तर दर महिन्याच्या पंधरा तारखेला तुम्हाला पंधराशे रुपये हे तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा केल्या जाणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. तुमच्या परिवारामध्ये प्रत्येकाच्या ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.